नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Organic mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण साधारण 99% लोक फक्त पाहतायत व्हिडिओ पण सबस्क्राईब करत नाही आहेत. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या कामाची माहिती दररोजच्या दररोज मिळत असते. तरी आज आपण बात करणार आहोत जे 4 लाख रुपये सरकार देत आहे पशुपालनासाठी, तर हे काय आहे संपूर्ण याची माहिती घेणार आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेत शेती आणि पशुपालन या दोन्ही क्षेत्रांचे महत्त्वाचे असाधारण स्थान आहे. विशेषतः ग्रामीण भागात पशुपालन हा शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा एक प्रमुख स्रोत बनला आहे. या पशुभूमीवर केंद्र सरकारने पशुपालक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, पशु किसान क्रेडिट कार्ड योजना. या योजनेमुळे शेतकऱ्यांना पशुपालन व्यवसायासाठी सवलतीच्या दरात कर्ज उपलब्ध होत आहे. योजनेचे वैशिष्ट्य व फायदे. पशु किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पशुपालनासाठी आवश्यक असलेले भांडवल सहज उपलब्ध होते. सरकारने नुकतीच या योजनेची कर्जमर्यादा 3 लाख रुपयावरून 5 लाखपर्यंत वाढवली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या व्यवसाय मोठ्या प्रमाणावर विस्तारित करण्याची संधी मिळेल. योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत कमी व्याजदर. सामान्य व्याजदर 7% असला तरी विशेष सवलतीमुळे प्रत्यक्षात शेतकऱ्यांना 4% व्याजदराने कर्ज मिळू शकते. पशुधनानुसार कर्जाची रक्कम. योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या पशुधनासाठी वेगवेगळ्या रकमेचे कर्ज निश्चित करण्यात आले आहेत. म्हशीसाठी 60,249, गाईसाठी 40,000, कोंबड्यांसाठी 720 आणि मेंढी किंवा बकरीसाठी 4,063 रुपये पर्यंत कर्ज मिळू शकते. ही रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधन व्यवसायाची सुरुवात करण्यास किंवा विस्तार करण्यास मदत करते. अर्ज प्रक्रिया आणि पात्रता.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वय कमीत कमी 18 वर्ष असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया सोपी आणि सरळ आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी सर्वप्रथम त्यांच्या जवळच्या बँक शाखेत जाऊन अर्ज फॉर्म घ्यावा. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडणे महत्त्वाचे आहे. यामध्ये जमिनीच्या मालकीची कागदपत्रे, पशुच्या आरोग्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा photo, Aadhaar card, PAN card, मतदान ओळखपत्र आणि बँक खात्याची तपशील याचा समावेश होतो. दूध उत्पादन क्षेत्रावर प्रभाव. या योजनेचा सर्वात मोठा फायदा दूध उत्पादन क्षेत्राला होणार आहे. शेतकऱ्यांना चांगल्या दराच्या दुधाळ जनावरांची खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळाल्याने देशातील दूध उत्पादनात वाढ होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय पशुपालकांना आधुनिक तंत्रज्ञान आणि पद्धती अवलंबण्यासाठी आवश्यक भांडवल उपलब्ध होईल. कर्ज परतफेडीची सोय. योजनेअंतर्गत दिले जाणारे कर्ज 5 वर्षाच्या कालावधीत परत करावे लागते, परंतु कमी व्याजदरामुळे शेतकऱ्यांवर परतफेडीचा अतिरिक्त भार पडत नाही. शिवाय दूध व्यवसायातून मिळणाऱ्या नियमित उत्पन्नातून कर्जाची परतफेड सहज करता येते.
ही माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.